महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित असलेली आदर्श गुरुकुल स- संकुलामध्ये हा संविधान सोहळा या ठिकाणी आज सहावा दिवस. मॅडम, तुम्ही या ठिकाणी आलात, एकंदरीत आपण आपल्याला कसं वाटलं?
खरं तर आदर्श गुरुकुल माध्यमिक आणि विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजांनी हा जो उपक्रम राबवला आहे हा खरं तर अतिशय स्तुत्य उपक्रम आहे असं म्हणावं लागेल. कारण आपण लोकशाही शासन व्यवस्था स्वीकारलेली आहे. लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये सर्वोच्च प्राधान्य हे राज्यघटनेला आहे आणि ती राज्यघटना जर आपण या वयामध्ये, संस्कारशील वयामध्ये मुलांना समजावून सांगू शकलो, मुलांवर ते संस्कार करू शकलो, त्यांना त्यांचे हक्क कुठले आहेत, त्यांची कर्तव्य कुठले आहेत याची जाणीव या वयामध्ये जर मुलांना करून दिली तर पुढे जाऊन त्यांना कळेल की मी जसे हक्काने काही अधिकार मागतो तसं माझं पण कर्तव्य मला पार पाडायचं आहे. ही समज या वयात जर मुलांना आली तर आपण खूप चांगला एक नागरिक तयार करू शकतो. आणि या दृष्टीनं या संस्थापक घुगरे सरांनी ही जी संकल्पना त्यांच्या मनामध्ये आली आणि त्याचं प्रत्यक्ष त्यांनी जी अंमलबजावणी केली ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे असं मला म्हणावंसं वाटतंय.
संविधानाची जनजागृती होण्यासाठी आपण मॅडम काय कराल, कोणते उपक्रम कराल?
सं संविधानाची जनजागृती होण्यासाठी आत्ताच राज केंद्र शासनाने घर घर संविधान हा उपक्रम ऑलरेडी शाळांना दिलेला आहे. संपूर्ण वर्षभराचा प्रोग्राम त्यांनी त्यामध्ये शाळांना दिलेला आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून सव्वीस जानेवारी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस जो संविधान दिन आपण साजरा करतो तेव्हापासून या वर्षातील संविधान दिनापर्यंत हा उपक्रम साजरा करायचा आहे. हा उपक्रम साजरा करत असताना प्रत्येक महिन्यामध्ये शाळेने कुठले उपक्रम घ्यावेत, जिल्हा शिक्षण अधिकारी म्हणून शिक्षण अधिकाऱ्यांनी कुठले उपक्रम घ्यावेत, गट शिक्षण अधिकाऱ्यांनी कुठले उपक्रम घ्यावेत हे ऑलरेडी शासनाने ठरवून दिलेले आहेत. त्याचं नियोजन आमचंही झालेलं आहे आणि त्या पद्धतीनं ही काळाची गरज आहे. खरं तर ही काळाची गरज आहे. आतापर्यंत आपण बघत होतो की पारायण फक्त ज्ञानेश्वरीचं व्हायचं, पारायण फक्त गाथेचं व्हायचं, पारायण दासबोधाचं व्हायचं, मनाचे श्लोक आपण मुलांकडून पाठ करून घ्यायचो. पण आता ही गरज निर्माण झाली की संस्था संविधानातली कलमं मुलांकडून पाठ करून घेणं आवश्यक आहे आणि मुलांच्या मनावर तो संस्कार झाला पाहिजे. जगण्यामध्ये संस्कार खूप महत्त्वाचा असतो. जोपर्यंत तो संस्कार होत नाही तोपर्यंत तुमच्या त्या वागणुकीमध्ये जे आपण जे म्हणतो की पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे तुमच्या मनावर झालेला संस्कार आणि तुमच्या मनावर झालेला संस्कार तुमच्या वागणुकीमधून ठळकपणे दिसणं म्हणजे मला मला वाटतं ती पर्सनॅलिटी डेव्हलप होते. आणि अशी पर्सनॅलिटी डेव्हलप करण्यासाठी शाळेनं अतिशय अभिनव म्हणजे वेगळं की हा विचार कदाचित कोणी यापूर्वी केलाच नव्हता. खरं तर यापूर्वी खूप म्हणजे आधीच करायला हवा होता. म्हणजे आपल्या देशाला खूप आध्यात्मिक पार्श्वभूमी चांगली आहे, अध्यात्म वाईट आहे असं मला म्हणायचं नाही, पण अध्यात्माबरोबर काळाची गरज म्हणून लोकशाही शासन व्यवस्थेसाठी संविधान समजणं अतिशय गरजेचं आहे प्रत्येक नागरिकाला. आणि त्या दृष्टीने शाळेनं हे जे पाऊल उचललंय ते खूपच स्तुत्य आहे असं मला म्हणावंसं वाटतं.
Thank you madam.